नमस्कार मंडळी स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे रामनवमी विशेष श्रीरामाचा कर्णमधुर गीत ऐकणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा धन्यवाद पहिल्या दिवशी पहिल्यादिवशी बोलिला दशरथराजा पुत्र हो झाला कौसल्या मातेने जो कहा दिला जो बालाजो जोरे जो कौसल्या मातेने जो दिला जो बाळा जो जोरे जो, रे जो। दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे जशी खुलली कळी कमळाची प्रसूत झाली त्यावेळे जो बाळा जो जो प्रसूत झाली त्यावेळेशी जो, त्या जो बाळा जो जो, रे जो। तिसऱ्या दिवशी वदली गंगा नका बायानो करू हो दंगा दशरथ राजाला जाऊनी सांगा जो बाळा जो जो रेजो दशरथ राजाला जाऊनी सांगा जो बाळा जो जो, रे जो। चवथ्या दिवशी वदली उमा बाळाच्या लागे लागेना सीमा अयशी बोलली महादेव भीमा जो बाळा जो जो रेजो अयसी बोलेली महादेव भीमा जो, भी जो बाळा जो जो रेजो पाचव्या दिवशी पाची, पाची कल्लोळ बाळ जन्मले रूप सावळ रामाने घाला रावणाचा काळ जो बाळा जो जो रे जो रामाने घाला रावणाचा काळ जो बाळा जो जो रे जो सहाव्या दिवशी बोला तारा आला सोनार आपुल्या घरा धनुष रामाला करा जो बाळा जो जो, रे जो। बाण धनुष रामाला करा जो बाळा जो, जो रेजो सातव्या दिवशी धनुष्य टाकीले लक्ष्मण अवतार शोधिले यातून एक युग लोटले जो बाळा जो जो, रे जो। यातून एक युग लोटले जो बाळा जो जो, जो। आठव्या दिवशी सखी सखीवली सीतारामची रावनाने नेली मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जो जो, जो। मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जो जो नवव्या दिवशी बोले भागा चरणाशी लागा दान चरणशी रामाला मागा जो बाळा जो जो दान रेजो रामाला मागा जो बाळा जो जो रे जो दहाव्या दिवशी बोलाला गजा संगे घेऊन वानर फौजा बिभीषणेला केला लंकेचा राजा जो बाळा जो जो जोरेजो केला लंकेचा राजा जो, जो बाळा जो जो, रे जो। अकराव्या दिवशी अकरावा रंग ब्रह्म विष्णूला लागला छंद पाचही हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो जो रेजो पाचही हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो जो, रे जो। बाराव्या दिवशी जना बोलली लक्ष्मणाला शक्ती लागली पहाड आणाया गेला मारुती जो बाळा जो जो पहाड पहाळ आणया गेला मारुती जो बाळा जो जो, रे जो। ते्या दिवशी नन्दे वर् बस देशो देशी वान दाडिले रामाने मारुतिला स्राजलो जो जोरे जो रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जोरे जो चौदाव्या दिवशी कहाणी सारी बिजली बत्तीचा प्रकाश भारी तेत्तीस कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रेजो तेत्तीस कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो पंधराव्या दिवशी अवतार बदले कृष्ण पांडव पुढे निघाले कंस मामाला त्यांनी वधिले जो जोरे जो कंस मामाला त्यांनी वधिले जो जो सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वशिष्ठ विद्या बोलला धन्यरामाचा पाळणा गाईला जो बाला जो जोरे जो, रे जो। धन्य रामाचा पाणा गाईला जो बाळा जो जो धन्य रामाचा पाणा गाईला जो बाळा जो जोरे जो, जो, जो। प्रभु श्रीरामचन्द्र की जय धन्यवाद